डोक्याच्या केसांपासून पायाच्या नखापर्यंत मधुमेह हा सगळ्यावर परिणाम करतो.
Diabetes डोळ्यावर परिणाम करतो म्हणजे नक्की काय करतो?
ज्याला शुगर झाली ही ती काळ्या दगडावरची रेघ आहे की त्याला डोळ्याशी संबंधित आजार पण होणारच.
Diabetic Retinopathy म्हणजे नक्की काय?
ज्या वेळेला जखमा भरून येत नाहीत किंवा लघवीला मुंग्या लागायला लागल्या की मग लोक पळायचे, अरे मधुमेह झाला. आधुनिक शास्त्राची अशी कोणतीही एकही ट्रीटमेंट नाही ज्याच्यात तुमचा डोळा रिव्हर्स होईल, नाही होत. ती खासियत फक्त आयुर्वेदात आहे.
डोळ्याचा मेंटेनन्स कसा केला पाहिजे आपण?
गोड खाण्यानं शुगर होते का? तर अजिबात नाही. किडनीचा त्रास चालू झाला की डॉक्टर काय म्हणतो, मधुमेहामुळं तुमची किडनी गेली. अरे पण का गेली?
शुगर नाहीये मला, पण साखर खायचं प्रमाण भरपूर आहे माझं, तर ती साखर डोळ्यावर काही परिणाम करते का?
बीपी एकशे वीस ऐंशी हा नॉर्मल आहे. याचा अर्थ एकशे तीस झालं म्हणजे एकदम तुम्ही हायपर व्हायची काही गरज नाही. तुमच्या किडनीवरती येणार आहे, तुम्हाला नपुंसकत्वही येणार आहे. म्हणजे इतका मेजर इम्पॅक्ट आपल्याला शुगरचा दिसत असतो. आणि आत्ताची बाळं बघा, जन्माला म्हणजे यायच्या अगोदरपासून औषध उपचार चालू आहेत आणि ते जन्माला आल्यानंतर चार वर्ष बोलतच नाही ना ते. डायबेटिक रेटिनोपॅथीमुळं कायमचीच दृष्टी जाते, ती पार्शली कधीच जात नसते. जिथं लेझर केले तो पडदा कायमचा निकामी झाला.
Diabetes हा इतर अवयवांवर पण कसा परिणाम करतो शरीराच्या सगळ्या?
शुगर का झाली हे शोधणं त्याचं सोल्युशन आहे. आणि ही अक्कल त्या वैद्याला आहे हो, तुम्हाला नाही. आयुर्वेदाकडे येताना लोकांचा समज असा आहे की सगळ्या आजारात कुठेही जा हे बरं होतं. म्हणजे मधुमेहाचे हे प्रकार असे आहेत ते आयुर्वेदानेही बरं होत नाही, त्याला सांभाळावं लागतं. मग आयुर्वेदिक ट्रीटमेंट का करावी?